नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत पन्हाळेकाजी लेणी बघायला. दापोली, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या गावाला आहे. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशी लेणी या ठिकाणी आहेत.
मंदिर आहे वाटतं, मंदिर आहे रे.
अकराव्या शतकातील या लेणी असाव्यात असा एक प्राथमिक अंदाज आहे माझा. उत्कृष्ट कलेचा नमुना आपल्याला या ठिकाणी दिसतो. सुंदर आणि सुबक असं कोरीव काम या ठिकाणी बघा. हे मंदिर आहे. देवी देवतांचे फोटो इथे भिंतीवर दिसत आहेत आपल्याला कोरलेले. बाजूला आंब्याची बाग आहे.
कलबाच्या बॅग आहे ते, कलबाची बाग आहे.
स्थानिक लोकांनी स्थानिक लोकांची जागा आता आहे. सुंदर असा नक्षीकाम कामाचा नमुना पाहू शकता. दापोलीपासून हे ठिकाण सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. खेड दापोली रस्त्यावर वाकवली फाट्यापासून एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. याच्या बाजूला एक नदी आहे.
दरवाजा हा आणि त्याका लॉक पण लावलेला,
अरे हा, ते लाकडी आहे होय. म्हणजे रिसेंटली कोणतं राहत का
काहीतरी असणार आहे, त्याशिवाय लॉक नसणार.
लॉक म्हणजे असंच आहे लावलेला, ह्या नाही केलेला. हे बाय, ह्या घ्या फक्त पुरातन तत्वाने ह्या केलेलं आहे, सर्वेक्षण केलेलं आहे इथे.
त्यांची डेली पूजा असते.
खांब वगैरे बघ ना किती एकदम जबरदस्त केलं नाही नक्षीकाम, फर्स्ट क्लास. पाण्याची व्यवस्था.
पन्हाळा काजी, बाजूला नदी, सुंदर असा निसर्ग निसर्गरम्य मनमोहक दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. पन्हाळा काजीला आलेलो आहोत आम्ही. ही लेणी आहे इथे, सगळ्या लेण्या आहेत इथे दगडात कोरलेल्या. सुरुवातीला तिथे आम्हाला काही घरा टाईप असं दिसलं, म्हणजे तिथे लोक राहत असतील. तिथे नदी आहे, बघू शकता आपण.
म्हणजे अद्भुत इतिहासामध्ये अशी गोष्ट तुम्ही कुठे तुम्हाला मिळणार नाही. पूर्ण
इतिहास साक्षी
इतिहास साक्षी आहे या गोष्टीला की ह्या अशा ठिकाणी आतमध्ये
पण बघू शकता आतमध्ये एकदम पूर्ण
तर काळोख, पाण्याची व्यवस्था आतमध्ये, बाहेर थंडगार, आतमध्ये इथे कोण दानव पण असू शकतो.
खडकामध्ये डो चल सांग, पाणी निचरा होण्यासाठी ते जागा आहे.
अशी हा निचरासाठी आणि दोन्ही साईडने म्हणजे वरून पण ते वरच्या साईडने पण बनवलेलं ती पट्टी त्याच्या खाली
इथे मला वाटतं कदाचित लोक राहत असतील.
कधीची आहे तिच्या आईला, कधीपासूनचा आहे हा दगडामध्ये एवढा कोरणार या फक्त
चिनी आणि हातोडी ते बघू शकता. ते अजूनही खुणा काही काही ठिकाणी दिसत आहेत आपल्याला.
हे इथून दाखव, हे पूर्ण आहे बघ, हे चिनी तोडलेले आहे त्यांनी दगड एक लाईन मध्ये सगळं त्यांचे अवशेष अजून.
चिनी हातोडी, फावडा, कुदळ.
हे बघा या ठिकाणी तुम्ही असं बघू शकता की हे सगळं चांगल्या पद्धतीमध्ये अजूनही शाबूत आहे. पुरातन आणि ह्याची गोष्टीची नोंद घेणे खूप जरुरी आहे. सगळा आज त्याचा एक विशेष पुरातन तत्वाकडून विशेष नोंद होणं जरुरी आहे या गोष्टी.
हा मंदिराचा साचा, ढाचा किंवा म्हणू शकता, साचा म्हणू शकता. ते अवशेष फक्त आता राहिलेले आहेत या ठिकाणी.
म्हणजे लोक त्या
नंदी, नंदीची पण अवस्था एकदम दयनीय आहे, बघू शकता आपण.
आज मध्ये आतमध्ये बेड बनवलेलं आणि आतमध्ये एक विंडो आहे, म्हणजे अशी याची बनवलेली दगडी की ज्याच्यामध्ये तुम्ही एक बेड असो आणि एक समोर विंडो आहे, म्हणजे सामान ठेवण्यासाठी आपण जसं काहीतरी दिवाबत्ती, चुनापुडी किंवा बाकी काय असतील त्या गोष्टी वगैरे ठेवण्यासाठी. अतिशय असं दुर्गम आणि जुनाट बांधकाम आहे.
एक शिवकालीन मंदिर आहे. त्या नंदीचे मूर्तीचे अवशेष दिसत आहेत या ठिकाणी, पाहू शकता. लोकवस्ती आणि त्या लोकवस्तीमध्ये एक हे मंदिर, भग्न अवस्थेत असलेले हे अवशेष हे आज हे इतिहासाची पुनरावृत्ती होत आहे, साक्ष देत आहे, साक्ष देत आहे. इथे इतिहास साक्षी आहे की आपला माणूस आळशी नव्हता. दगडामध्ये कोरून त्याने इथे कासव बनवला, त्याने बनवलेला आहे कासव. कासव दगडामध्ये कोरून बनवलेला कासव आणि ते पिंडीचं एक ते इतिहासाची साक्ष देत आज पण इथे भक्कम उभे आहेत. आज यामध्ये येण्याचं कारण हे आहे, आम्हाला बाकी रस्तोच नाही पुढे जाऊ का ना, नाही ना जाऊ का आता बाकी इथून दगडी
पन्हाळा काजी तुम्ही येऊ शकता, या ठिकाणी बघू शकता.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये आहे इथे. तुम्ही इथे या सगळ्या गोष्टी बघून माझ्या पेजला लाईक आणि सबस्क्राईब आणि पुढे
माझे मित्र आहेत.
इथे दोन पानं घे. इथे दोन पानं इथे कानाला लावायचे वरती आणि फोटो काढायचे.
कशाला त्या साईडला आपण पुढे आज या ठिकाणी
ए, आम्ही- निखिल, तू घेतली का?
हम्म
तू घेतली हो का? हो, तू घेतली.
तो काहीतरी असतो लोक ते वाटतं. नाही नाही, भिंतीत कोरलेलं दोन साईडला, तिकडे महालक्ष्मी किंवा काहीतरी असा
शंकराचा धातू आणि पिंडीचा आहे.
शंकराचा जुना, आणि हे कोणतरी दुसरं देव आहे इथे. ज्या ठिकाणी.